तर आता आम्ही इथं सर्वांना भेटलोय, वृद्धाश्रम पाहिलंय आणि आता आम्ही चाललोय.
Thanks to Anushka की तिच्यामुळे इथे यायला मिळालं, मला समजलं. आता निघतं पोटभर सकाळी हे करून आले, आता परत मला भर आले.
आता दीदी यांच्या मामाच्या घरी आलेली आहे.
आम्हाला ओळखीच्याच वाटता तुम्ही, म्हणजे आम्ही युट्यूब चॅनल बघतो ना, आमच्या ओळखीच्याच वाटता, असं काही हे असं वाटत नाही, घरच्यासारखं.
म्हणजे घरच्यासारखं वाटतं तिला.
खूप छान केलंय,
घरीच बनवलाय.
खूप एक्सायटेड आहे ती, तुम्हाला सकाळपासून बोलावते
मस्त केलंय.
होय, आम्ही बघतो, म्हणजे प्रिया ताईमुळे तुमची ओळख झाली तेव्हापासून.
आणि झाली तेव्हापासून.
खूप छान आहे, खूप खूप छान, मस्तच आहे. Thank you.
माझ्या 2 नंबरच्या काकांची मुलगी आणि ती सुनबाई काकांची.
इकडे ये कोमल, पूजा ताई ये बाई. रिअल पण छान दिसता.
नाही, आता इकडे झाल्यावर सावळी झाली.
आणि हा आला नाही आरव, हा
आरव येणार होता पण ऐन टायमाला नाही म्हटलं, काका आले त्याचे, मग त्याला
नाही नाही, मग काका घेऊन आला मी.
हा हा
जरा वर काकांसोबत खेळतोय ना, तो म्हणायला लागला नाही मम्मी.
हा हा.
सकाळी आम्हाला पण गणपती करायला ही पण करणार होती त्या टायमात.
काय करायचं पहिला माहिती नव्हतं, तसंच आमची पण लग्नाची तयारी चालू आहे
तयारी चालू आहे.
हो हो बोलले की
सगळं हे ते, मग घरीच तसाच बनवलाय तो इथून काकांच्या बागेतून फुलं
फुलांचं आहे
मस्त बनवलं.
घेऊन.
तिथली फुलं ताईंच्या त्या कुंड्यातली सगळ्या.
फोटो घे की, छान आहे.
ताई रिअल पण छान दिसता, पण छानच दिसता.
फोटो घे की रमेश ताईच्या.
सगळ्यात जास्त काय आवडतं?
तुमचे मेकअपचे जास्त फोटोशूटचं वगैरे, फोटोशूट वगैरे करता, मेकअप वगैरे, हेअरस्टाईल कशी पण स्वतः करता ना.
सगळं
आम्हाला स्वतःचे सगळे हे म्हणजे तरी स्वतःच स्वतः तयार होता येतं, वेगवेगळ्या साड्या वगैरे हे करता, छान वाटतंय.
साडी नेसवण्याची
नशीब आवडतात कुणाला तरी.
फोटोशूटचं वगैरे छान वाटतं.
मेकअप लुक आवडतात हे बरं वाटलं की कुणाला तरी आवडतं.
होय, स्त्रियांचं तेच जास्त असतंय की ते.
तेच ना.
साडी वगैरे खूप छान कलेक्शन आहे तुमचं साड्यांचं वगैरे मस्त.
संपलं की त्यामुळे करतोय.
ह्या ताईंचे सगळे फॅमिली मेंबर्स आहेत आणि आल्या आल्यावर माझं छान स्वागत पण झालं. प्लस एवढ्या छान असं उत्साहाने त्या बोलायला मला वाटलं बरं झालं मी हा प्लॅन बनवला, ज्याच्यामुळे म्हणजे सगळी कामं पण झाली आणि प्लस अशा माणसांना भेटायला मिळालं. एकदम उत्स्फूर्तपणे आपण म्हणतो ना की आपण काहीतरी काम करतो आणि मनात काही न ठेवता काही प्रतिक्रिया आपल्याला मिळतात, तर त्या आज मला मिळाल्या आणि मला खरंच खूप छान वाटलं. प्लस त्यांनी येताना पण पोट भरवून आणलेलं जेवण, इथं आल्यावर पण सेम म्हणायला लागले असं असं करायला सांगितलंय. मी म्हटलं आज माझं काही खरं नाही.
हळदीच हळदी पूजा
हळदी पूजा इथंच होणार, मुलगीच्या तिकडे लग्न, काका मुलग्याचं लग्न.
लग्न कसली मजा वाटत असेल एवढं सगळ्यांचा गोंधळ.
खूप छान, फार छान.
फार मोठे लग्न फार मोठ्यानं करतात तिथं आणि सगळे अगदी उत्साहाने.
अगदी आणि मिळून मिसळून सगळ्यांचं.
आणि मी खूप दिवसानंतर मोठी जॉईंट फॅमिली बघायला लागले. आमचं पण कसं बाबा, मी, आरव आणि सचिन चौघच एकमेकांची तोंड बघून कधी कधी कंटाळा येतो.
म्हणून 1.5 महिना तर राहायचं, मग परत चालूच आहे.
हो.
मी तेव्हा म्हटलेलं त्यांना मला खूप मोठी जॉईंट फॅमिली पाहिजे होती लग्नानंतर. मला म्हणाला की थकशील सगळ्यांचं करून करून. आणि हे असं बघून छान वाटलं की असं दिलं असतं कुठेतरी बघ.
तरी तुम्ही तिकडं गेल्यानंतर तिकडच्या सारखं वागता, इकडं मुंबईला आला असला की तसं छान व्यवस्थित वागता, म्हणजे असं कुठं पण ऍडजस्ट होता.
व्हिडिओ
तिकडं गेल्यानंतर तिकडं छान वाटतात व्हिडिओ बघायला. तुमची ओळख
बघतात नाही सगळे व्हिडिओ भरपूर जण छान.
ताई सांगते की तुमच्याबद्दल म्हणजे
आता मला उद्यापासून विचारणार आहेत, आम्हाला का सांगितलं नाही, भेटलो असतो. सगळेजण मला म्हणणार आहेत.
नाही तुम्हाला सगळी भरपूर आली असती आणि ते डिस्टर्ब झालं असतं सकाळी.
डिस्टर्ब भरपूर विचार भेटायला कुणाला एवढे
तिथली सगळी आली असती, कुणाला सांगितली नाही, मग इकडे यायलाच वेळ झाला असता.
खरंच छान वाटलं तुम्हाला सगळ्यांना. हे तरी
घरात घरात मगापासून
छान कधी बनवलीस?
मग असंच
कुकी जेवण पण कुकी ताईच्याने येतील आणि जेवण तरी कर, नाही ताईच्याने येतील का? मी त्याच्यामध्ये त्या विचार राहिला. मी ओरडलो जेवण करून बस म्हणून. आमच्या महिन्या सगळं लागा.
इथे तरी मुलं इथेच असतात
मोकळा आहे ना.
आणि एवढे हे करतात मुलं, खरं काका बसत काही हे नाही बघा, एवढं असं मुलांना कधी ओरडले.
घर खूप छान आहे.
या सर, आलाय सर.
मी व्हिडिओ मध्ये पाहिलेलं,
हो होय, नाही.
व्हिडिओ मध्ये पाहिले म्हणाले.
खूप छान आहे घर. म्हणजे बेळगावमध्ये मला वाटतं मी 3-4 जणांची घरं बघितलेली, त्यामध्ये हे व्हिडिओ मध्ये पाहून यांना म्हणणार होते हे घर नेमकं कुठे आहे, कुठे गेला होतं.
हा हा, हो होय, बरोबर.
पण नंतर त्यांनी सांगितलं ना काकांचं वगैरे ह्याच्यामध्ये, म्हटलं खूपच मस्त बांधलंय.
हो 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 हो, या.
ताई जेवण करा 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 करा.
नाही नाही, करतात घ्या तुम्ही, करा तोपर्यंत 2 मिनिटं. हा, बसतात घ्या, बसतात या
असं
बरं ते करतो
या इकडे.
आम्ही घर बघतो या तोपर्यंत.
ते हो,
इकडे देवघर आहे.
हे पूजा रूम केलंय.
मस्त केलं
पूजा रूमच्या भोवत्याने प्रदक्षिणा वगैरे घालायचं झालं की ते असं साईडनं वगैरे जागा ठेवली.
म्हणून ते साईडने ठेवले.
झालं, किचन क्लिअर झालं.
नमस्कार.
हो, आणि आराम आहे?
हा मस्त निवांत.
आराम आहे.
तुम्ही काय म्हणताय?
हो हो, आराम आहे.
सोनू
जरा साफसफाई चालली आहे.
सोनू
हो, ते बोलले आता लग्न वगैरे आहे.
हा, लग्न आहे की हा, त्याच्यासाठी लाईट पेट.
जेवल्यावर
वेदू वेदू तुझ्याकडे सेव डान्स कर.
जेवल्यावर जेवल्यावर
नाही, डिस्कार्ड करून
इंटेरियर ज्यांनी कोणी केलं ना, डिझायनिंग वगैरे खूप छान केलं.
हो, बाबू कुठे आहे?
इथं पहिला फोंडरी होती काकांची इकडे. हा, पहिलाची. आता दुसऱ्या तिकडे केले आणि एका काकांच्या मुलग्याची पण आहे आणि ह्या काकांची पण आहे. पोल्ट्री.
हो, हा.
वसुली 5 मिनिटं शिकली.
हा?
झालं आता तिचं. इथे नसते, इथं असते. इंटर्नशिप आता चालू आहे तिची, झालं. तिची रूम काकांची बाहेर आहे. हा हा, ठीक आहे, येते. ठीक आहे. ही बघ अन्वी गावाला गेले. पाठी मग तुम्हाला सोडलीच नसती,
सोडलीच नसती तुम्हाला. हा प्रश्न आणि विचारत एवढं बसते ना प्रश्न, भरपूर प्रश्न विचारत असते.
पदर धरून बसली असती. क्रिकेट बघतात.
बसून या सगळ्यांनी, एक फोटो घेऊया.
या बसायला लागते 2 मिनिट.
इथे असं बस, तिथे बस.
सोनू सोनू ते इकडे आहे.
हा बस. सोनू, अनुष्का, तिकडे बस, तिकडे बस, तिकडे बस.
ते वेदिका ते इकडे आहे.
Of course not, sir. बिल्कुल नहीं जनाब, ये इसलिए विरोध कर रहे हैं क्योंकि लाला लाजपत राय को कलकत्ते में गिरफ्तार कर लिया गया।
हा, गार्डन या गार्डन गावात
आणि
आले रात्री सकाळी.
आणि इकडं हे गार्डन.
मेंटेन करायला पण तेवढा वेळ लागत असेल.
होय होय, शेती करतात आणि शेती करतात बघितलं तर वाटणार पण नाही तुम्हाला एवढी शेती आहे.
आमची शेती सगळी शेताला जातात.
सगळा मेन, सगळ्यांचा मेन व्यवसाय शेती.
शेती शेतीपासून.
फाउंड्री,
शेतकऱ्यांचा आहे,
होय,
फाउंड्री पण आहे.
बाकी काय नाही, शेतकऱ्यांचा आहे.
शेतकऱ्यांचं. आता काकू वगैरे आमच्या सगळा आपण रोज सकाळी बघा स्वयंपाक करून आता त्या ह्याच्या दिवसात वगैरे 6 वाजता शेतात असतात सकाळी एवढं.
खूप छान केलंय घर, एक नंबर आहे, मस्त. मला तर प्रचंड आवडलं.
झाले ब्लाऊज शिवून तुया
हाय चालू आहे. आणि
तुमच्याकडेच असतात सगळं.
हो माझ्याकडे
शिवून संपले तर बी नसले तर बी येत आहे आईच मशीन शिवता येतं.
तुम्ही माझ्या
राहू दे की.
हे माझ्या असू दे, तू माझ्या नको. हे पिशवी देते त्यांना.
आलात कधी या कोवाडला पण, कधी मुंबईला आलात की मुंबईला पण या,
हा हा येतो येतो या येतोय येतोय.
हक्काने या.
हा हा येतोय.
मी येऊन जवळजवळ अर्धा एक तास झाला असेल आणि खूप खूप महिन्यानंतर म्हणण्यापेक्षा वर्षानंतर मी अशी युनायटेड फॅमिली बघितली, एकत्र कुटुंब पद्धती, आणि सगळ्यांच्या घरात गेले आणि इतकं छान वाटलं. म्हणजे सगळेच लोक इतके छान आहेत आणि सगळे स्माइली आहेत सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आणि वर्थ it वाटलं. आजचा दिवस माझा कुठल्या कुठे निघून गेला समजला आणि खूप छान होता दिवस. आणि हे सगळे लोक जे दिसत आहेत ना ते <laughs> एकतर मला असं आज वेगळं असं हे असल्यासारखं फील व्हायला लागलं. इतकं छान त्यांनी स्पेशल मला फील करून दिले, खूप छान वाटलं. आणि जेवण तरी अप्रतिम केलं होतं, ताईंनी सुद्धा केलं होतं, प्लस इथे येऊन पण मी जेवले. आज 2-3 वेळा झाले माझं असं वाटायला लागलं मला, घरात एकदा आणि इथे दोनदा. आणि परत भेटेनच मी, परत येईनच.
नक्कीच या परत.
चालेल, आता निघाले आहे घरी.
बाय.
आंबे काढले ते तुम्ही देवा आंबे दिलेत.
हो नक्कीच.
आंबे आले बरे.
हो हो. आता
तर आता दीदी चालली आहे, मी तुम्हाला
अनुष्काच्या घरी आहोत आणि इथून ताईनी भरभरून दिले परत, हे घेऊन जा ते घेऊन जा म्हणून. आणि ती आता अभ्यासात जशी हुशार आहे तसं सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये सुद्धा हुशार आहे, प्लस व्लॉगिंग तिला आवडतं आणि सेकंडली की ती स्वयंपाक सुद्धा छान करते. आज तिने केलेल्या भाकरी मी खाल्लेल्या आहेत, तर चेकआउट करायला विसरू नका.
बाय.